आता काही लोक नवीन असतील त्यांच्यासाठी आपण शून्यातून सुरुवात करणार आहोत. सर्वात पहिल्यांदा चार्ट दिसतात कसे, प्राइस वर खाली वर खाली होत असते, ती कशी आपल्याला समजते, कुठे आपण जाऊन तिकडे बघू शकतो होणारी प्राइस फ्लक्च्युएशन्स, किंवा आपण बाय कधी करायचं, सेल कधी करायचं, हे कशाच्या अंदाजावरनं आपण काय बघून आपण ते प्रेडिक्ट करणार, हे सगळं आता आपण शिकणार आहोत. सर्वात पहिल्यांदा तर मला हे सांगायचं आहे, तुम्ही कोणत्याही ब्रोकरकडे अकाउंट ओपन करू शकता, कुठेही जाऊन तुमचं ट्रेडिंग करू शकता. त्याच्यासाठी काही असं स्पेसिफिक नाहीये की आमच्यासोबतच अकाउंट ओपन करावं लागेल वगैरे. जर तुमच्याकडे अकाउंट नसेल तर मग माझ्या नंबरवरती तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला अकाउंट ओपन करायला मदत करू शकते. आता सगळ्यांचं जे नॉलेज आहे ते आपण एकाच साईटवरती आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्ही स्टडी करताना पण एकाच ह्याच्यावरती करा, मी शिकवताना एकाच ह्याच्यावर करेल, कारण की दोघं जर आपण एकाच ठिकाणी असू तर मग आपल्याला समजायला पण सोपं जाईल. डाऊट्स आहेत ते पण आपण कॉलवर सुद्धा सॉर्ट आउट करू शकतो. तर आता वेबसाईट आहे investing.com, ही खूप छान वेबसाईट आहे. ह्याच्यावरती जे चार्ट्स दिले जातात ते खूप सुटसुटीत आणि त्याचे जे कॉन्ट्रास्ट आहेत ते सगळे चांगले आहेत, बघायलाही चांगलं वाटतं, स्टडी करायला जे टूल्स आहेत ते पण चांगले आहेत. त्याच्यामुळे मी ही वेबसाईट प्रिफर करते. स्टडी किंवा अनालिसिस करताना सुद्धा तुम्ही या वेबसाईटवरच जाऊन करा, सो that आपल्या दोघांना पण कॉलवरती बोलणं किंवा एक्सप्लेन करायला सोपं जाईल. ओके, investing.com. Okay, जर लक्षात नसेल राहत तर लिहून घ्या, नोट डाऊन करा. आणि परत एकदा रिपीट करते की तुम्ही स्वतःची ट्रेडिंगसाठी किंवा नोट्स बनवण्यासाठी एक वेगळी वही तयार करा, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे डाऊट्स, समजलेल्या न समजलेल्या सगळ्या गोष्टी लिहायला, नोट डाऊन करायला सुरुवात करा. ओके, ही आहे investing.com ची वेबसाईट. ह्याच्यामध्ये या ठिकाणी जाऊन तुम्हाला इंडियावरती क्लिक करायचं आहे. इकडे तुमचं अकाउंट नसेल तर अकाउंट ओपन करून घ्या. ह्याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहे investing.com. ह्याच्यावरती अकाउंट ओपन करायचं, काहीही चार्जेस लागत नाहीत, काहीही, किंवा मलाही पैसे मिळत नाहीत रिकमेंड करायचे. आता ह्याच्यामध्ये आल्यानंतर इंडियावरती क्लिक केल्यानंतर लाईव्ह चार्ट्स मध्ये जायचं. लाईव्ह चार्ट मध्ये गेल्यानंतर इकडे हे असे चार्ट्स दिसायला सुरुवात होते. आता हा कशाचा चार्ट आहे इथे आपल्याला दिसणार.
कशाचा चार्ट आहे तर USD INR. Okay, आता सध्याला डॉलरची किंमत किती आहे? 74 रुपये 7 पैसे. ओके, हे इथे आपल्याला दिसते. आता हे जे चार्ट वर येते हे जर तुम्हाला रिमूव्ह करायचं असेल तर directly hide marks on the bar. Okay, हे क्लिक केल्यानंतर हे सगळं निघून जाईल. आता आपण रिलायन्सचा चार्ट बघूया. इकडे सिम्बॉल दिलेले आहेत, इकडे लास्ट ट्रेडिंग प्राइस आहे आणि चेंजेस आहेत. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता ह्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा काय दिसतंय आपल्याला? या ग्रीन आणि रेड कलरच्या कॅन्डल्स आहेत. हे जे ग्रीन आणि रेड जे दिसतंय त्याला कॅन्डल्स बोलतात. ह्या कॅन्डल्स आहेत, या कॅन्डल्सने हा चार्ट बनलेला आहे. आता आपण काय बघणार आहे, ह्या ग्रीन आणि रेड कलरच्या कॅन्डल्स बनतात कशा, काय व्हॅल्यू आहे ह्याची, हे ग्रीन म्हणजे नक्की काय, रेड म्हणजे नक्की काय, चार्ट खाली येतोय की वर जातोय, हे सगळं आधी आपण बघणार. त्याच्यानंतर इन डिटेल आपण पुढच्या गोष्टी हळूहळू शिकत जाणार. ओके, तर चार्ट दिसताना कसा दिसतोय, तर असा ग्रीन आणि रेड कॅन्डलचा एक आलेख आहे, त्याला आपण चार्ट बोलतो. आता ह्याच्या खाली इकडे स्केल आहे. कशाची स्केल आहे तर इकडे मंथ आहेत, नोव्हेंबर, डिसेंबर 2022, फेब्रुवारी वगैरे. ओके, हे सगळे मंथ आहेत, डेज आहेत. ओके, या ठिकाणी टाइम आहे आणि या ठिकाणी आहे प्राइस. आता ही प्राइस कशांमध्ये आहे, रुपयामध्ये. ओके, आता ह्या कॅन्डलच्या वरती आपण कर्सर नेला की समजतं की ह्याची प्राइस किती आहे, 2331 रुपये. ओके, आता हे आपण बघणार आहोत की कसे ह्या प्राइजेस वर खाली होतात. रेड कलरची कॅन्डल म्हणजे काय, ग्रीन कलरची कॅन्डल म्हणजे काय. एकदम सोप्या वेमध्ये शिकणार आहोत, घाबरून जायची काहीही गरज नाहीये. राम अँड लखन. ओके, एक आहे कांद्याचा विक्रेता आणि दुसरा आहे बटाट्याचा विक्रेता. ओके, तर साधारण हे दोघ जण 9:15ला त्यांचं स्टॉल ओपन करतात आणि 3:30ला त्यांचं स्टॉल क्लोज करतात. ओके, आता पूर्ण दिवसभरात ते कांदे आणि बटाट्याची विक्री वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या रुपयांना केली जाते. ओके, असं नाहीये की 10 रुपये प्रति केजी म्हणजे 10 रुपयालाच ते कांदे पूर्ण दिवसभरात विकले जाऊ शकतात. तर कधी कधी एखादा कस्टमर असा येतो की तो बार्गेनिंग करतो भरपूर, 10 रुपयाचे कांदे त्याला 8 रुपयाला द्यावे लागतात. कधी कधी एखादा चांगला येतो की जो 10 रुपयाचे कांदे 11 रुपयाने पण परचेस करून घेऊन जातो. दिलवाले अगर रहेंगे तो फिर ज्यादा पैसा लेके जाएंगे. ओके, तर मग साधारण राम आणि लखनचं असं ठरलं की आपण अनालिसिस करूया की बाबा किती वाजता साधारण किती रुपयाला आपण आज आपला माल विकला. तर मग आपण वेळा काही घेतलेल्या आहेत. तर सर्वात पहिल्यांदा वेळ आहे 9:15, त्याच्यानंतर 11 वाजता, त्याच्यानंतर 1 वाजता आणि 3:30 वाजता. ओके, ह्या वेळा आहेत. या वेळेला राम आणि लखनने माल विकला. ओके, ॲव्हरेज काढतोय आपण साधारण या वेळेचा. 9:15ला रामने जेव्हा स्टॉल ओपन केला त्यावेळेस सुरुवातीलाच त्याने 15 रुपये प्रति किलोच्या भावाने कांदे विकायला सुरुवात केली. साधारण 11 रुपयाच्या आसपास, 11 वाजताच्या आसपास त्याने त्याचा माल 10 रुपयेपर्यंत विकला. त्याच्यानंतर 1 वाजता मार्केट चांगलं होतं, 25 रुपयाचा त्याला रेट मिळाला. त्याच्यानंतर 3:30ला जेव्हा मार्केट क्लोज होणार होतं त्यावेळेस 20 रुपीज पर केजीच्या हिशोबाने त्याने विकलं. त्याच्यानंतर बटाट्याचा रेट कसा होता, 9:15ला 50 रुपये होता. त्याच्यानंतर 11 वाजताच्या आसपास त्याला 55चा रेट मिळाला. त्याच्यानंतर दुपारी 1 वाजताच्या आसपास मार्केट खूप स्लो डाऊन झालं होतं, त्याला 35 रुपये पर केजीचा रेट मिळत होता. आणि 3 वाजून 30 मिनिटांनी साधारण 40 रुपयाला त्याने बटाटे त्याचे विकले. ओके, आता आपण हे जे आहे ते कॅन्डलस्टिक मध्ये मांडण्याचा प्रयत्न करूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला स्केल काढावी लागेल. इथे आपण स्केल काढूया. आता आपण किती दिवसाचं अनालिसिस करतोय, 1 डे, म्हणून इकडे टाइम फ्रेम असेल 1 डेची. ओके, टाइम फ्रेम झाली 1 डेची. इकडे स्केल 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55 आणि 60. ओके, तर आपण सर्वात पहिल्यांदा रामचा अनालिसिस करूया. एक छानशी कॅन्डल काढायची आपल्याला. रामने जेव्हा सुरुवात केली त्यावेळेस किती रुपयाने त्याने कांदे विकले, 15 रुपयाने. क्लोज ज्या दिवशी त्याने काउंटर बंद केला त्यावेळेस शेवटचे कांदे त्याने 20 रुपये प्रति किलोच्या आसपास विकले. ओके, 9:15ला 15 रुपयाच्या आसपास, 15 रुपये इकडे आहेत, बरोबर.
आणि 3:30 ला 20 रुपये, 20 रुपयाच्या आसपास. 20 रुपये कुठे आहेत? इथे आहेत. ओके. आता ही झाली ओपनिंग आपली आणि ही झाली क्लोजिंग. 9:15 15 रुपयाची ओपनिंग, 3:30 20 रुपयाची क्लोजिंग. ओके. आता हे ओपनिंग आणि क्लोजिंगच्या मध्ये आपण एक बॉक्स ड्रॉ करायचा. ओके. आता ओपनिंग पेक्षा क्लोजिंग वर झाली, त्याच्यामुळे या कॅन्डलचा कलर होता ग्रीन. ओके. त्याच्यानंतर 11 वाजता त्याने 10 रुपयाला कांदे विकले. ओके. संपूर्ण दिवसामध्ये त्याने 10 रुपये सर्वात अशी कमी किंमत होती की ज्याला त्याने कांदे विकले. ओके. आणि हायेस्ट प्राइस काय होती त्या दिवसाची? तर 25 रुपये, साधारण एक वाजताच्या आसपास. ओके. हे 25 रुपये हायेस्ट प्राइस. मग हा जो 10 रुपये आहे तो लो झाला आणि 25 रुपये हाय झाला. कॅन्डल ड्रॉ करताना आपल्याला 4 कंपोनंट्स लागतात: ओपनिंग, क्लोजिंग, हाय आणि लो. ओपनिंग, क्लोजिंग, हाय आणि लो. ओके. तर ओपनिंग कितीला झाली होती? 15ला. रामने क्लोजिंग कितीला केली? 20ला. त्या दिवशीचा हाय किती होता? 25 रुपये. आणि त्या दिवशीचा लो किती होता? 10 रुपये. ओके. हे 4 पॅरामीटर्स आपल्यासोबत असतील तर आपण कोणत्याही टाइम फ्रेम मध्ये कॅन्डल ड्रॉ करू शकतो. आता ही जी कॅन्डल काढली ती किती टाइम फ्रेमची कॅन्डल आहे? एक दिवसाची. Okay, 1 day. आता जर समजा हे आपण 30 दिवसाचे अनालिसिस केलं वेगवेगळं वेगवेगळं, हे एक दिवसाचं झालं. अशा 30 कॅन्डलचं आपण अनालिसिस केलं तर आपल्याकडे किती कॅन्डल असतील? 30 कॅन्डल. ओके. आता जर समजा महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे 1 फेब्रुवारीला जर आपण ओपनिंग घेतली, पूर्ण महिन्याभरातला जर आपण हाय शोधला, महिन्याभरातला आपण लो शोधला आणि मंथ एंड 28 फेब्रुवारीला क्लोजिंग जर आपण बघितली आणि या सगळ्या व्हॅल्यूची आपण जर कॅन्डलस्टिक काढली तर ह्याची टाइम फ्रेम किती होणार? 1 मंथ. कारण की ही जी कॅन्डल बनलेली आहे ती एक महिन्याच्या डेटाच्या आधारावर बनलेली आहे. ओके. ही झाली 1 मंथची टाइम फ्रेम. आता ह्या किती छोट्यातल्या छोट्या किती टाइम फ्रेम पर्यंत आपल्याकडे चार्ट्स अवेलेबल आहेत? तर एक एक मिनिटाची कॅन्डलस्टिक सुद्धा आपल्याला एक एक मिनिटाची सुद्धा कॅन्डलस्टिक आपल्याला चार्ट्स मध्ये बघता येते किंवा एक एक वर्षाची, 5-5 वर्षाच्या कॅन्डलस्टिक सुद्धा आपल्याला बघता येतात.
ठीक आहे, आता हे आपण नेक्स्ट बघूया. लखनची कॅन्डल कशी तयार होते त्या दिवशीची. तर लखनने ओपनिंग कितीला केली होती? 50 रुपीजला. 50 रुपीज इकडे ओपनिंग आहे. ओके, त्याच्यानंतर क्लोजिंग कितीला होती त्या दिवशी? 40 रुपयाला. ओके, 40 कुठे? इथे ही क्लोजिंग झाली. ओके, ओपनिंग आणि क्लोजिंगच्या मध्ये आपण काय करतो? एक बॉक्स ड्रॉ करतो. आता ओपनिंग पेक्षा क्लोजिंग खाली आहे, ओपनिंग पेक्षा क्लोजिंग खाली आहे, त्याच्यामुळे कॅन्डलचा कलर असणार आहे रेड. ओके, त्या दिवशी हायेस्ट सेलिंग प्राइस किती होती? 55 रुपये. ओके, हा झाला हाय. लोएस्ट सेलिंग प्राइस काय आहे? 35 रुपये. हा झाला लो. ओपनिंग 50, क्लोजिंग 40, हाय 55 आणि लो 35. ओके, रेड कलर का? तर ओपनिंग पेक्षा क्लोजिंग खाली झाली, त्याच्यामुळे कॅन्डलचा कलर रेड. जेव्हा ओपनिंग पेक्षा क्लोजिंग वरती होते त्यावेळेस कॅन्डलचा colour green. Okay, I hope इथपर्यंत सगळ्यांना समजलं असेल. आता हे बेसिक आहे, रेड कलरची कॅन्डल आणि ग्रीन कलरची कॅन्डल कशामुळे तयार होते. जे आता पुन्हा एकदा आपण investing.com वर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण इकडे बघू शकतो 5, 15, 1 hour, 1 day, 1 month, 15 minute या वेगवेगळ्या टाइम्स आहेत. याच्यावरती क्लिक केलं तर अजून तुम्हाला टाइम्स वेगवेगळे दिसतील. 1 month, 1 week, 1 day, 5 तासाची, 4 तासाची, 2 तासाची, 1 तासाची, 45 मिनिटं, 30 मिनिटं, या वेगवेगळ्या कॅन्डल्स तुम्हाला बघता येतील. आता इकडे 1 मंथ जर मी टाकलं तर हे जे आहे हे प्रत्येक कॅन्डलची व्हॅल्यू किती आहे? 1 मंथ. प्रत्येक महिन्याची कॅन्डल इकडे बनलेली आहे. 1 डे जर मी सिलेक्ट केलं तर मग प्रत्येक कॅन्डलची व्हॅल्यू किती आहे? 1 डे. या दिवसाची ओपनिंग इथे झाली, या दिवसाची ओपनिंग इकडे झाली, क्लोजिंग इकडे झाली, या दिवसाचा हाय इथे आहे, या दिवसाचा लो इथे आहे. या पर्टिक्युलर डेचा ओपनिंग इकडे, क्लोजिंग खाली, त्याच्यानंतर हा लो आणि वरती हाय. ओके, ग्रीन कॅन्डलचं बघायला गेलं तर ही ओपनिंग, ही क्लोजिंग, हा वरती छोटासा हाय आणि हे खाली लो. 15 मिनिटांमध्ये प्रत्येक कॅन्डल 15-15 मिनिटाच्या अंतराने तयार झालेली आहे. ही 15 मिनिटाची, त्याच्या पुढच्या 15 मिनिटाची ही, त्याच्या पुढच्या 15 मिनिटाची ही, त्याच्या पुढच्या 15 मिनिटाची ही, अशा कॅन्डल्स कंटिन्युअसली तयार होत असतात. आता मला लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्ही याचं उत्तर द्या की एका दिवसामध्ये किती 5-5 मिनिटाच्या कॅन्डल्स तयार होणार. ओके.
याची प्रॅक्टिस करा आणि भरपूर प्रॅक्टिस करा. आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण वेगवेगळे टाइप्स बघणार आहोत कॅन्डलस्टिकचे आणि प्रत्येक कॅन्डल तिच्या दिसण्यावरून आपल्याला काही सांगू शकते का याचा शोध लावणार आहोत. Okay, see you in next lecture.